या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत. आनंद मुखवास, भरपूर ताजा सास अब आपके पास.
काम चालू आहे आणि आपण वारंवार त्या ठेकेदारांना किंवा संबंधित विभागाला आदेशही देत आहेत, तरीही काम हे संथगतीने सुरू आहे.
प्रकाशाचं जे पूल आहे त्याचे दोन तीन टप्पे आहेत. म्हणजे डामरखेडा साईडचा एक आहे, प्रकाशा साईडचा दुसरा आहे. तर आत्ता डामरखेडा साईडचं जे पूल आहे त्याच्यासाठी आम्हाला एम एस आर डी सीनी जून एंडपर्यंतची डेट दिली आहे. सोबतच जे एक पर्यायी रस्ता आम्हाला आता सप्टेंबरपर्यंत त्यांना आम्ही शेवटचा वेळ दिला आहे तो पूल पूर्ण करण्यासाठी. एम एस आर डी सीला हा पूल मागच्या वर्षात मला वाटते त्याची टाईमलाईन होती, पण आत्ता त्यांचं म्हणणं आहे की पूर्ण जे मशिनरी आहे किंवा लोक आहेत ते मॅक्सिमम कॅपॅसिटीवर त्यांचं जे काम आहे तो चालू आहे आणि सप्टेंबरपर्यंत त्यांचं काम संपतील असा आमचा जे नोटीस आम्ही त्यांना दिला होता त्याच्या उत्तरात त्यांनी म्हटलं आहे. त्याचं फॉलोअप उद्या पण माझी डिस्ट्रिक्टमध्ये मान्सून प्रिपेअर्डनेसची बैठक आहे ज्यामध्ये एम एस आर डी सीला आम्ही बोलवलं आहे. तर आमचा पूर्ण शंभर टक्के प्रयत्न आहे की जितका लवकरात लवकर आमचा प्रयत्न आहे की तो होऊन जाईल. पण पर्यायी रस्ता म्हणून उंटावडमधून जे रस्ता जातो आहे ते त्यातले गड्ढे कसे बुजवायचे त्याची पण इन्स्ट्रक्शन मी आज पण पी डब्ल्यू डीला दिली आहे आणि उद्या जी एजन्सीज माझ्याकडे येतील त्यांना पण इन्स्ट्रक्शन देणार आहे की लोकांना जितका पॉसिबल आहे तितका त्रास कमी होईल. पण या वर्षानंतर याचा प्रॉब्लेम नाही येणार because we will ensure की सप्टेंबरपर्यंत किंवा at least by the by this year हा पुलाचं काम व्हायलाच पाहिजे.